जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 46चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की मनुष्य प्राण्याच्या मनामध्ये येणाऱ्या शंका कुशंकाचे त्यांनी वर्णन केलेले आहे. वाजे पाऊल आपुले, म्हणे मागे कोण आले, कोण धावतसे आड, पाहो जाता झाले झाड, भावी तसे अभ्यंतरी, कोण चाले बरोबरी, शब्द पडसाद उठिला, म्हणे कोण रे बोलिला, रामी रामदास म्हणे, ऐशी शंकेची लक्षणे, ऐशी शंकेची लक्षणे. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की मनुष्य प्राण्याच्या मनामध्ये आलेल्या शंका कुशंकाची काय लक्षणे असतात ह्या त्यांनी अभंगात नमूद करून पुढे म्हणतात की आपण ज्या वेळेला चालतो तेव्हा आपल्या पावलांचा आवाज ऐकून आपला कोणीतरी पाठलाग करीत आहे असे वाटते आणि चालताना सुद्धा आपल्याबरोबर कोणीतरी चालत आहे असाही भास होतो. विचार केल्यानंतर असे समजते की ते एक झाड होते. शब्दांचे सुद्धा प्रतिध्वनी आपणास ऐकू येतात, तेव्हाही कोणीतरी आपल्याबरोबर बोलत आहे असे वाटते. ही सर्व शंकेची लक्षणे असल्याचे समर्थ रामदास स्वामी आपणाला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.